मागील काही दिवसांपासून राज्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. प्रेम प्रकरण तसेच अनैतिक संबंधातून खुनासारख्या भयानक घटना घडत आहे. अशीच एक घटना पुण्यातून समोर आली आहे. प्रेयसीला भेटायला गेलेल्या एका तरुणाची आसाममधील गुवाहाटी शहरात हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत दोघांना अटक केली आहे. संदीप सुरेश कांबळे, वयवर्ष चौवेचाळीस, राहणार येरवडा असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. संदीप याचा मृतदेह गुवाहाटी शहरातील तारांकित हॉटेलमध्ये सोमवारी पाच फेब्रुवारी रोजी आढळून आला होता. या प्रकरणाचा तपास करताना गुवाहाटी पोलिसांनी एका तरुणीसह दोघांना अटक केली आहे. अंजली शॉ, विकास कुमार शॉ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत संदीप याचा आरोपी अंजलीसोबत कोलकाता येथील विमानतळावर याची भेट झाली होती. कालांतराने त्यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. संदीपला भेटण्यासाठी आरोपी अंजली ही नेहमी पुण्यात येत असत.